बकरी ईद निमित्त दुर्गाडीच्या किल्ल्याजवळ अ, एक दर्गा आहे आणि त्या दर्ग्याच्या जवळ मुस्लिम बांधव नमाज पठण करत असतात. यावेळी दुर्गाडी किल्ल्यावरील असलेल्या दुर्गा माता मंदिरामध्ये हिंदू बांधवांना प्रवेश बंद केला आहे. त्यामुळे एकोणीसशे शहाऐंशी साली धर्मवीर आनंद दिघे यांनी या सर्व अ, म, प्रकरणाला विरोध केला होता आणि गेली अडतीस अडतीस वर्षांपासून या ठिकाणी शिवसैनिक जे आहेत, हिंदू संघटना ज्या आहेत त्या घंटानाद या ठिकाणी करतात. त्यामुळे मोठ्या अ, बंदोबस्त या ठिकाणी देखील गेली अडतीस वर्षापासून अशाच पद्धतीचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात केला जातो. आता तुम्ही बघताय जवळपास शेकडो पोलीस जे आहेत ते या ठिकाणी अ, तैनात आहेत. दुर्गाडी किल्ल्याजवळ अ, हिंदू बांधव किंवा शिवसैनिक कोणीही जाऊ नये यासाठी कडेकोट बंदोबस्त जो आहे तो अ, पोलिसांचा या ठिकाणी तैनात क- करण्यात आलेला आहे. अ, आपल्यासोबत अ, कल्याण अ, परिमंडळ तीनचे अ, पोलीस उपायुक्त आहेत अ, सचिन गुंजाळ साहेब. सर, कशा पद्धतीने बंदोबस्त आहे आणि अ, क- काय नियोजन या ठिकाणी केलेलं आहे?
अ, दरवर्षी बकरी ईदला मुस्लिम बांधवांची नमाज ही अ, दुर्गाडी या ठिकाणी होत असते आणि ही नमाज अ, पूर्ण त्या ठिकाणच्या रोडवर मुस्लिम बांधव जमतात आणि नमाज होत असते. त्याचवेळी ई, शिवसेनेचे काही भाविक हे दुर्गाडी किल्ल्यावर दुर्गा मातेच्या दर्शनासाठी जाण्याचा आग्रह धरतात. परंपरेप्रमाणे ते टिळक चौकातून निघतात आणि आम्ही त्यांना इथे लाल चौकी इथे त्यांना इथे थांबवतो आणि त्यांना विनंती करतो की ही मुस्लिम बांधवांची नमाज संपल्यानंतर आपण दर्शनासाठी जावं. त्या पद्धतीने आम्ही संपूर्ण बंदोबस्त हा लाल चौकीला लावलेला आहे आणि त्याचप्रमाणे दुर्गाडी किल्ल्यावरील नमाजसाठी सुद्धा पूर्णपणे बंदोबस्त लावलेला आहे.
सर, किती पोलीस आहेत या ठिकाणी, सर्व कर्मचारी आणि अ, कशा पद्धतीने नियोजन या ठिकाणी केलं आहे?
या ठिकाणी अ, एक डी सी पी दर्जाचे अधिकारी, त्याचप्रमाणे दोन ए सी पी दर्जाचे अधिकारी, दहा पी आय, एक चाळीस P S I A P I आणि सर्वसाधारण दो- अडीचशे कर्मचारी आणि एक एस आर पी एफचा प्लाटून इथे डिप्लॉय केलेला आहे. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी अ, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस देखील सज्ज झालेले आपल्याला दिसत आहेत. सुरेश काटे, एबीपी माझा, कल्याण.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.